नमस्कार. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या महासंग्रामाला कालपासून अहिल्यानगर येथे सुरुवात झाली. आज सकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गटातील गादी आणि माती विभागाची वजने संपन्न झाली आणि सायंकाळच्या सत्रामध्ये महाराष्ट्र केसरी गटाच्या प्राथमिक लढती पूर्ण झालेल्या आहेत. आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद उर्फ माऊली कोकाटे उद्या गादी विभागामधून समोरासमोर ठाकणार आहेत. तशाच प्रकारची एक वादळी कुस्ती खऱ्या अर्थानं उद्या माती विभागामध्ये सुद्धा पाहायला मिळणार आहे. जसा माऊली कोकाटे आणि शिवराज राक्षे हे दोन्ही पुणे जिल्ह्याचे पैलवान, एक पुणे शहराकडून लढतो तर दुसरा नांदेड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो शिवराज राक्षे. त्याचप्रमाणे उद्या माती विभागामध्ये गंगावेस तालमीचे दोन पैलवान, दोघे सोलापूर जिल्ह्यातले पैलवान माऊली जमदाडे जो अमरावती जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो, तर पैलवान प्रकाश बनकर हा सोलापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो. असे दोन पैलवान समोरासमोर ठाकणार आहेत. अर्थातच आपण माऊली जमदाडे बद्दल सुरुवातीला बोलूयात. माऊली जमदाडे गेली पाच सहा वर्ष झालं स्वतःचं नशीब महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या माध्यमातून आजमावण्याचा प्रयत्न करतोय आणि एक आक्रमकपणे लढणारा, परमेश्वरी देणगी लाभलेला, उत्साहपुरा आक्रमकता हेच त्याचं शस्त्र आहे असा माऊली जमदाडे त्याच्याच विरोधात उद्या ठाकणार आहे सातारा अधिवेशनाचा उपमहाराष्ट्र केसरी आणि गेली चार पाच वर्ष ज्या पैलवानानं महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसारख्या अत्यंत मानाच्या स्पर्धेमध्ये आपला परफॉर्मन्स कायम टिकवलेला आहे असा पैलवान प्रकाश उर्फ विशाल बनकर जो सोलापूर जिल्ह्याकडून लढतोय. सातारा अधिवेशनाचा उपमहाराष्ट्र केसरीचा अनुभव, मागील वर्षीचा महाराष्ट्र केसरीचा अनुभव आणि अनेक मैदानी कुस्त्यांचा अनुभव अशी अनुभवाची शिदोरी पाठीशी घेऊन विशाल बनकर उद्या माऊली जमदाडेच्या समोर ठाकणार आहे. जीवाचे जीवलग उद्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या रूपानं एकमेकांच्या समोर ठाकणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, उद्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये माऊली आणि विशाल याच्यापैकी कोण जिंकेल? तुमच्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि महाराष्ट्र केसरीच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.